बघा, निवडणुका आल्या वाटतं आणि निवडणुका आल्या म्हणजे या नेत्यांची आश्वासनं पण आली.
हो हो, अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या नागरिकांच्या अपेक्षा पण आल्याच की मधुकरराव.
बरोबर बोललात तुम्ही, पण प्रत्येक मतदारसंघात या अपेक्षा पूर्ण होतातच असं नाही बरं का.
पण आपल्या हडपसर मतदारसंघात चेतन तुपे पाटलांनी आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण केल्यात.
अगदी माझ्या मनासारखं बोललात बघा तुम्ही. आपल्या वृद्धांच्या अपेक्षा सर्व त्यांनी पूर्ण केल्याच. म्हणजे बघा, या गजबजलेल्या शहरामध्ये एवढं शांत आणि सुंदर उद्यान चेतन तुपे पाटलांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलं. म्हणजे आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्याच की.
आणि म्हणूनच हडपसर मतदारसंघातून याही वेळेस चेतन तुपे पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचं आहे मधुकरराव.
बरोबर बोललात. म्हणूनच आम्ही म्हणतो, सुदैव आहे हडपसरचं,
असा आमदार आम्हाला लाभला.